पुनरुत्थान काळातील सहावा रविवार, पंचवीस मे दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, ज्याची माझ्यावर प्रीती असेल तो माझी व तो माझे वचन पाळेल. माझा पिता त्याच्यावर प्रीती करील आणि आम्ही त्याच्याकडे येऊन त्याच्याबरोबर वस्ती करू. ज्याची माझ्यावर प्रीती नाही तो माझी वचने पाळीत नाही. जे वचन तुम्ही ऐकता ते माझे नव्हे तर ज्या पित्याने मला पाठवले त्याचे आहे. मी तुम्हाजवळ राहत असताना तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आहेत. तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवील आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हास आठवण देईल. मी तुम्हास शांती देऊन ठेवतो, मी आपली शांती तुम्हास देतो. जसे जग देते तसे मी तुम्हाला देत नाही. तुमचे अंतःकरण अस्वस्थ अथवा भयभीत होऊ नये. मी जातो आणि तुम्हाकडे येईन असे जे असे जे मी तुम्हास सांगितले ते तुम्ही ऐकले आहे. माझ्यावर तुमची प्रीती असती तर मी पित्याकडे जातो म्हणून तुम्हाला आनंद वाटला असता, कारण माझा पिता माझ्यापेक्षा थोर आहे. ते होईल तेव्हा विश तुम्ही विश्वास ठेवावा म्हणून ते होण्यापूर्वी आता मी तुम्हाला सांगितले आहे. चिंतन. आजच्या सुवार्तेमध्ये येशू सांगतो की जे लोक त्याच्यावर प्रेम करतात आणि त्याच्या शिकवणीनुसार जीवन जगतात त्यांना त्यांच्यामध्ये पित्याची उपस्थिती अनुभवायला मिळते. येशू पवित्र आत्म्याला समुपदेशक म्हणून पात्र ठरतो, जो आपल्याला शिकव शिक शिकवलेल्या गोष्टी लक्षात ठेवण्यास शिकवेल आणि मदत करेल. शिष्य जो येशूवर प्रेम करतो तो त्याचे शब्द पाळतो. शिष्यांपैकी एक असा होता ज्याने आज्ञा अपवादात्मक प्रमाणात पालन केल्या आणि येशूवर प्रेम केले. हा तो शिष्य होता ज्याच्यावर येशूने प्रेम केले. येशू शिष्यांना शांततेचे वचन देतो आणि त्याच्या जाण्याने त्याच्या जाण्याने त्रास होऊ नये असे आवाहन करतो. येशूचे मृत्यू हा शेवट नाही, तो त्याला पाठवणाऱ्या पित्याकडे परत जाण्याचा मार्ग आहे. प्रभू येशूचे पित्याकडे परत जाणे हे आपल्यासाठी होते. ते प्रभूचे पुनरुत्थानाचे वचन आहे. मी जातो आणि तुम्हाकडे परत येईन. म्हणजे प्रभू येशू पुनरुत्थित झाल्यानंतर आपल्या शिष्याकडे परत येईल आणि त्यांना अनाथ असे सोडणार नाही. आपला पुनरुत्थित प्रभू सतत आपल्याबरोबर आहे आणि त्याचा पवित्र आत्मा आपल्यामध्ये कार्यरत आहे. प्रभूवर प्रीती करणार करण्यास मी तयार आहे का? त्याच्या पवित्र आत्म्याचे अस्तित्व मला जाणवते का? प्रभू येशूच्या पुनरुत्थानावर माझा पूर्ण विश्वास आहे का?